खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
इथे आहे एक लाख.
ते तिकडे बस स्टँड आहे, दुसऱ्या कारण की शाळेजवळ पण आहे.
दोन ठिकाणी जागा आहेत तिथं.
दोन तीन ठिकाणी आहे.
हो, एक क्लास आहे.
एक
आपल्याकडं बावनबीरला स्मशानभूमी किती आहेत? दोन स्मशानभूमी आहेत का? अं, मग आता इथे एवढे लोक आहेत माझ्याकडं वीस पंचवीस स्मशानभूमी लोक आहेत.
पन्नास साठ पन्नास साठ खाली असतात.
गावात आहे.
आता त्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला बौद्ध स्मशानभूमीसाठी जागा द्या. खाजगी जागेत आहे. बरं, नाही पण आता ई क्लास आहे म्हणतात तिथे. किती गुंठ्याची ती?
ठीक आहे.
ई क्लास म्हणजे जर समजा आपल्या वेगवेगळ्या समाजासाठी वेगवेगळी देता येत नाही ना. नाही नाही, तेच तर तेच तर तेच तर ते आता जी स्मशानभूमी आहे ना त्याची त्याची जागा वाढवायची, समजा चार गुंठ्याची आठ गुंठे करायची. आता सध्या किती गुंठे आहे स्मशानभूमी सध्याची? सातबाऱ्यावर किती गुंठे आहे?
चाळीस.
बरोबर, पाठवा सातबारा.
चाळीस.
ते आता सध्याची स्मशानभूमी आहे ना,
हां सर.
ते त्याच्यात का आता कसं आहे, एक गाव एक स्मशानभूमीचा विषय आहे.
हां सर.
वेगवेगळ्या समाजासाठी वेगवेगळं करता येत नाही. कसं आहे, सगळ्या समाजांनी एका ठिकाणी मिळून शासनानं.
नाही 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 सर, तशा दोन मशान मशानभूमी आहेत गावात, हिंदू आणि दलित यांच्यासाठी दोन मशानभूमी राखीव येतात, वरूनच येतात.
दोन आहेत तिथं गावात.
हां,
तर शासनच देते दोन मशानभूमी. तर आमच्या गावात एक दलित वस्तीत ना एक हिंदू मशानभूमी, म्हणजे अशा आहेत ना कॅटेगऱ्या वरूनच आहे दोन मशानभूमी आता
आणि त्या ठिकाणी अंतिम संस्कार विधी करण्याचे काही काही वेगळे विषय असतात की आपापल्या पद्धतीने ते करत असतात. म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळे जर असली कधी तर जरासं सोयीस्कर होते साहेब.
हो, दोन दोन आहेत ना स्मशानभूमी?
दोन असतात, शासनाच्या वरून मंजूर आहे.
वेगवेगळ्या गटात आहेत का?
हां.
बरं, मग प- एक हिंदू आहे का?
दोन्ही हिंदू.
दोन्ही हिंदू आहेत?
एक नाही
दोन्ही हिंदूसाठी का? हां
जे म्हणजे ते हिंदूच आहे.
हां, बरं. आता मग ते आता ह्यांच्यासाठी सोयीस्कर गट कोणता आहे? यांची मागणी ज्या गटात आहेत गट एक एक नंबर गटात का? सायखेड रस्ते आहे ना का? बरं.
चालते आपलं.
आम्ही ज्या जागेवर
बरं, एक गट नंबर गट नंबर एक मध्ये जे आहे ना एक क्लास, त्याच्यात ऑलरेडी एक स्मशानभूमी आहे, बरोबर आहे की नाही? आता ती वाढवायची का वेगळी द्यायची, काय करायची ते आता आम्ही एकदा चर्चा करून वर कलेक्टर साहेबाला विचारू.
चालते चालते चालते. त्याच्यात दोन्हीची तरतूद आहे, एक दलित म्हणून एक तरतूद आहे.
मग त्याचा विषय म्हटलं की जागा आहे म्हणल्यावर काय ते काही तर काही ना होईल ना, मार्ग निघेलच ना.
आणि दुसरा विषय साहेब, आम्ही पूर्वीपासून ज्या ठिकाणी आमच्या लोकांचा अंतिम संस्कार विधी करतो ती जागा सध्या आहे.
शंभर वर्षापासून आम्हाला विषय माहीत आहे. सध्या आहे.
आहे.
ई क्लासमध्ये
नाही, ते मालकीची आहे, मालकीची आहे.
नाही, ते खा- वैयक्तिक खा- खाजगी मालकीची आहे. त्या ते
त्याला मग त्याला दानपत्र दे म्हणा.
हा, मग ते दानपत्र द्यायला तयार नाही.
त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो दानपत्रासाठी, पण ते नाही म्हणत होते.
काय म्हणते?
नाही म्हणत आम्ही
नाही देत ते.
ते काही खाजगी आहे त्याच्यामुळे.
ते पहिले हो म्हणत होते, आता नाही म्हणत.
त्यांची खाजगी आहे.
आणि ते ते जर आम्हाला जागा भेटली
कोण कोणत्या समाजाचा आहे तो?
पाटील, बारी
पाटील.
पाटील समाज आहे.
बारी आहे.
बारी समाजाचा आहे का?
नाही, पाटील पाटील कुणबी पाटील.
नाही, त्याला नाही, त्याला दानपत्र दे म्हणा.
आम्ही गेलो होतो साहेब त्यांच्याकडे. आम्ही सरपंचाला ते विनंती केली की सरपंच साहेब तुम्ही हा समज घडून आणा, तुम्ही जा त्यांच्यापर्यंत, आम्हाला देत नाही तुम्ही जा.
त्यांच्याकडे गेलो होतो, हेही बोललो आम्ही,
आम्ही बोललो, सरपंच साहेब म्हणत हो ठीक आहे आम्ही करू, पण त्यासाठी आम्हाला एक वर्ष उलटून गेले तरी सुद्धा त्यांचा समन्वय घडून आला नाही.
काहीच आलं नाही.
आणि आम्हाला जर त्याच जागेवर जर भेटली तर फारच सुद्धा आहे. आम्ही तिकडं बाकीचे ई क्लास किंवा एफ क्लासमध्ये जायला तयार
ते जबर ते जबरदस्ती कसं करणार दानपत्र?
नाही, त्याच्यावर
नाही. जसं आम्हाला जबरदस्त नाही, पण तुम्ही त्यांना बोलवून त्या ठिकाणी या बंगला आहे ना, भूत बंगला, ई क्लासची जमीन आहे ती.
असं भेटली नाही. भूत बंगला सर, तिथं बी इकलाची जमीन आहे. त्यांनी ते वावर काढलेला आहे त्याच्यामध्ये अतिक्रमणामध्ये, तिथं पण आहे जागा अवेलेबल.
निवासस्थान असते तुमचं.
भरपूर ठिकाणी ई क्लास जागा आहे, परंतु आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी सोयीस्कर ज्या जागेत आम्ही आहे
त्याच्या इंदिरा गांधी शाळा आहे ना, त्याच्या थोडं थोडंसं समोर आलं तिथं.
आमचा एरिया
ना
एक एक जण बोला.
सर जरा गावाच्या बाहेर आहे, त्याच्याच्यानं आम्हाला जर जायचं म्हटलं तर पेटीतून जावं लागतं मग मयत घेऊन, त्याच्यानं ते
गावातून जावं लागते.
ठीक आहे, जे म्हैसोळा रस्ता आहे तो सोनाळा सोनाळा रस्त्याकडे जाता येईल.
जरा परेशानी होऊ शकते. अंतर समाजात
आणि आणि सर्व लोक चांगल्या विचाराचे नाही, सर्व सर्व लोक चांगल्या विचाराचे.
जरा होऊ शकतो बा.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.